काळ बदलला असला तरी समाज मात्र येथेच आहे. सावित्रीबाई फुले शिकल्या नसत्या तर मुलगी शिकली नसती. सावित्रीबाईंच्या अंगावर लोक शेण, दगड, चिखल फेकायचे. तुम्हाला पण चांगले मार्गदर्शन हवे असेल तर वाचनालयाचे दरवाजे उघडा, सावित्रीबाई फुले वाचा, महात्मा ज्योतिबा वाचा, तुम्ही पण मोठे होऊ शकता. आजच्या काळात स्त्री श्रेष्ठ आहे की पुरुष श्रेष्ठ आहे याच्यात वाद घालत बसण्यापेक्षा स्त्री सावित्री ज्योतिबामध्ये बिघडली आणि त्या ज्योतिबानं स्त्री सावित्रीला स्वतःमध्ये सामावून घेतलं. असं जर आजच्या पुरुषाला आणि स्त्रियांना करता आलं तर खऱ्या अर्थानं सावित्रीच्या लेकींना त्यांचं खरं आयुष्य कळलं. सागराचं पाणी कधी आटणार नाही, सावित्रीची आठवण कधी मिटणार नाही. एक जन्म तर काय, हजार जन्म घेतले तरी सावित्रीचे उपकार कधी फिटणार नाही. बंदुकीच्या जोरावर आणि हंटराच्या धाकावर माणसाला वाघासारखी शिकवणारी मी अनेक माणसं बघितली, पण बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटराच्या धाकाशिवाय इथल्या माणसाला शिक्षणाच्या माध्यमातून शिकविणारा मी एकच वाघ बघितला, तो म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. सर्वच लढाया तलवारीच्या जोरावरती नाही जिंकत आहेत, तरी काही लढाया बुद्धीच्या बळावर जिंकाव्या लागतात. खरं तर ज्या माऊलीचा डोक्यावरचा पदर कधी खाली आला नाही, त्या माऊलीचं कपाळाचं कुंकू सुद्धा कधी खाली आलं नाही, त्या माऊलीची बाई मडपासून कधी मागे आली नाही, त्या माऊलीनं शेतकऱ्याच्या, कामगाराच्या, कष्टराच्या कष्टकऱ्याच्या मुला मुलींना शिकविलं आणि घडविलं. मोजता येत नाही उंची सावित्रीबाईंच्या कार्याची, मोजता येत नाही उंची सावित्रीबाईंच्या कार्याची. सावित्रीबाईंनी शिकवली भाषा माणुसकीची, जनतेला शिकवली भाषा माणुसकी. सावित्रीबाई फुले अपेक्षित असणारा क्रांतीचा सूर्य आणि सूर्याची क्रांती आज आपल्यासमोर उभी आहे. प्रबोधनाची क्रांती या मातीत ज्या दिवशी घडेल त्या दिवशी सावित्रीबाई फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास नक्कीच या महाराष्ट्रात घडेल. महाराष्ट्राचा इतिहास कुठल्या ऐऱ्या गैऱ्या किंवा लुंग्या सुंग्यांनी नाही लिहिला, तर हा महाराष्ट्राचा इतिहास लिहिला शाहिराच्या राफ्याने, घोड्याच्या ताप्याने, ढगाच्या करकराटाने, डोंगरावरच्या हिरव्या पिवळ्या शालीने. सुकाने मरतो म्हणून दोन खिंडाचा पावन खिंड बाजी प्रभू तर काय, मानेवरती तीक्ष्ण टोक काय, असताना योद्धा बचेंगे तो और भी लढेंगे म्हणणारा तर काय.
पती तुझं नाही नाही.
आणि या मातीसाठी स्वतःला कुर्बान करून तरुण मुलांना शिकविणारा महात्मा ज्योतिबा फुले तर काय. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे.
ते आणि त्रेसष्ट वर्ष आयुष्य लाभलं फक्त आणि फक्त संघर्षाने भरलेलं, ते म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले, चिमणाबाई फुलेचा पुत्र, सह्याद्रीचा पुत्र, मराठी मातीचा पुत्र, तुमच्या आणि माझ्या काळजाचा पुत्र. आणि सहासष्ट वर्ष आयुष्य लाभलं सावित्रीबाई फुले यांना. पण जोपर्यंत चंद्र, सूर्य, तारे राहतील तोपर्यंत तुमच्या आणि माझ्या काळजात ते जिवंत राहतील. एक नव्हे, दोन नव्हे, तब्बल दीडशे वर्ष होऊन गेले. हजारोचा महात्मा आज अनंतात विलीन झाला आहे. जगाच्या पाठीवरती अनेक लोक जन्माला येतात आणि निघून जातात, पण त्यांच्या मृत्यूची नोंद इतिहासाने ठेवलेली नाही. असाच एक महात्मा जगाच्या पाठीवरती जन्माला आला. त्याच्या जन्माची नव्हे, त्याच्या जगण्याची नव्हे, तर त्याच्या मृत्यूची सुद्धा नोंद इतिहासाला ठेवावी लागली. येणाऱ्या काळानं जर तुम्हाला विचारलं आपण कुणाच्या देशातून आलात, तर छाती ठोकून सांगायचं, ज्यांनी मरणाऱ्याला लाजवलं आणि आलेल्या मरणाला जगायला शिकवलं, शिक्षणाच्या माध्यमातून जगायला शिकवलं, अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या देशातून मी आलो, असा आदर्श आपल्या समोर असायला पाहिजे. नमस्कार.